तर नवीन वर्षाची सुरुवात राधिका करणार आहे. कशापासून करणार तर बघू आपण आज काय संकल्प आहे. नमस्कार मित्रांनो, कसे काय, मजेतच असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आईचा नमस्कार घेतलेला असेल. सर्वांना गुड मॉर्निंग.
Good morning.
हां, आणि आज काय विशेष?
आज आहे नवीन वर्ष.
हां, नवीन वर्षाला सुरुवात होत आहे, त्याच्याबद्दल सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
हो. शुभेच्छा.
तू सांगशील का सर्वांना इकडे राधिका आहे किचनमध्ये?
Good morning, happy new year सर्वांना माझ्याकडून. तसं नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून सुरुवात होते, पण आज इंग्लिश वर्ष असल्यामुळं आज पण साजरा करतात. म्हणजे नवीन
तर मराठी माणसं जे आहे ते गुढीपाडव्याला करतात.
हां, गुढीपाडव्यापासून आपला मराठी सण म्हणजे तोच तयार होतो, गुढीपाडवा.
तर असं आहे मित्रांनो, हां, गुढीपाडवा.
हां,
तर असं असते दोन सण आहेत, म्हणजे एक देशभरातनी आजपासून करतात, पण पूर्ण जगभरातनी म्हटलं आजच करतात.
हो, पण आपला मराठी सण तोच असतो ना.
<clears throat> मराठी सण गुढीपाडव्यापासून होतो, कारण चैत्र महिना प्रारंभ होतो तेव्हा मराठी कॅलेंडरनुसार.
हां, तेव्हा
तर असं आज किचनमध्ये काय चालू आहे नवीन वर्षानिमित्त?
नवीन वर्षानिमित्त केलेलं आहे ना. आज मला पारायण करायचं आहे. नेहमीच आपण कुठेतरी हे करतो जातो, पण आज देवधर्म म्हणजे देवाचंही काहीतरी केल्यानं आपल्यापासून देव आपल्याला काही ना काही हे देऊ शकतो. पण
तर मित्रांनो, आमचं जे आहे नवीन वर्षाची सध्या सुरुवात चालू आहे, पण मागच्या वर्षातनी समजा 2024मध्ये जर आमच्याकडून काही चुकून
हो, हां,
वेगळं झालं असेल, म्हणजे व्हिडिओ चुकलं असेल तर सॉरी.
काही चुकलं असेल तर
आणि तुम्हाला जर समजा काही वाटलं असेल आमच्याकडून त्याबद्दल पण सॉरी. आणि आमचं 2024 हे वर्ष चांगलंच गेलं, कारण 2024मध्येच आमचं नेमकेच लग्न झालेलं आहे.
चांगलंच केलं.
किती झाले आता? 5 ते 6 महिने.
6वा महिना लागलेला आपल्याला.
6वा महिना चालू आहे. आणि नाही आठवलेच नाही, खूप लवकर गेलेले आहे.
दिवस कसे गेले आठवले नाही. आता नवीन वर्ष लागलेलं आहे, काहीतरी नवीन घडलं पाहिजे.
तर नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षातले तुमचं सर्व जे आहे स्वप्न वगैरे पूर्ण हो आणि तुमचं जीवन कसं नवीन वर्षाचं आरोग्यमय आणि लाभदायक हो, हेच ईश्वरचरणी प्रार्थना आमची.
हां, आणि हां,
कारण आज सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे इकडं, खूप लवकर झालेली आहे. आज जवळपास 6 वाजतापासून उठलेलं आहे.
हो.
आणि इकडं आई पण आहे आणि आईचं चालू आहे आता टिफिन वगैरे पॅक करणं, कारण मला जायचं आहे कामावरती. आणि आज नवीन वर्षाबद्दल काय केलेलं आहे, काही आहे का नाही सुरुवात आपल्या
आहे ना, स्वीट केलेलं आहे.
स्वीटमध्ये काय आहे?
गुलाबजामुन केलेलं आहे.
तर असं आहे मित्रांनो, गुलाबजामुन केलेले आहे आज. वा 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 वा.
एवढ्या सकाळी केलेत. आईनं पण करू लागलेत मला.
एवढं सकाळी सकाळी गुलाबजामुन खतरनाक काम आहे.
कालही करून ठेवले असते म्हणा, पण आज करायचे होते, नवीन वर्ष लागलं.
नवीन वर्षाची सुरुवात गोड पदार्थापासून करताय.
हो.
आणखी सुरुवातीला आहे म्हणा, जसं म्हणतात नवीन वर्षाची सुरुवात, तर दर्शन वगैरे घेऊन सर्वांचं एक ते पण एक सुरुवात करायची आहे.
हां.
आणि आज राधिका नवीन वर्षाच्या सुरुवातीला काय करणार आहे म्हटलं, गजानन महाराजाचं पारायण करणार आहे.
पारायण करणार आहे. हो.
तर अशी आम्ही सुरुवात करताय नवीन वर्षाची. सुरुवातीला आता खूप काही असतात, बरेच जण कुठं फिरायला जातात, देवाच्या ठिकाणी जातात.
हो, ते तर साहजिकच आहे. देवाच्या जागी गेलं पाहिजे. देवदर्शन.
हो, कोणाला वाटते कुठेतरी बाहेर जाव आणि तिथून सुरुवात करा, पण आपलं घरच एक मंदिर आहे, आपण घरापासूनही छानसं सुरुवात करू शकतो आपण.
हो. बरोबर आहे.
तर त्याच प्रकारचं नवीन वर्षाची सुरुवात आज सर्वांचं दर्शन वगैरे घेऊन देवाचे आईचं, तर अशी सुरुवात करणार आहे मी.
हो.
पकड का मोबाईल, दर्शन करतो इकडंच.
मला पण करू दे.
घ्या आईचं दर्शन. आणि नवीन वर्षाचं असंच आहे,
हां.
आशीर्वाद घेऊन छान होते. तर आमचं असं आहे, आज दिवा पण लावलेला सकाळी सकाळी देवापाशी, थोडं साफसफाई पण चालू आहे, सकाळी सकाळी असतात ना.
हो. हां, देवपूजा राहिली करायची.
आणि देव, कारण वेळ लागणार आहे, देवपूजा एवढा लवकर नाही होत, पण दिवा वगैरे लावलेला आहे, देवपूजा करायची आहे, तिला पूजा मांडायची आहे, गजानन महाराजाचं ते पारायण करायचं आहे, आणखी बरंच काही आहे.
हो. पूजा मांडायची आणखी. हो.
<coughs>
हो.
आणि भाजी काय केली?
हे शेंगाचे, वालाचे शेंगा.
वाल.
हम्म.
आणि इकडं गुलाबजामुन. आणि हे नैवेद्य ते त्यासाठीच असते का?
कशाला?
कशाला म्हणजे पूजा वगैरे करताय त्यासाठी?
हां हां.
पारायणात दिवे करू राहिली ते.
ते दिवे केलेले आहेत ना. पारायण वगैरे झाल्यावर आरती करायची, त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवायचं.
तर असं आहे नवीन वर्षाचं सर्व काही चालू आहे.
हो.
आणि नवीन वर्षासाठी काय संकल्प काय केला तू नवीन वर्षासाठी?
समोर.
आजच्यासारखं मग असे म्हणत होते ना तुम्ही, रोज सकाळी उठणार.
कशात? हां, रोज सकाळी तू उठतेस ना?
हां, उठते, सकाळीच उठते, पण थोडंसं लवकर उठणार.
<laughs>
आणखी एक सांगितलं नाही तू.
हां, आणखी माझ्यामध्ये मी सुधारणा करणार.
तर नवीन वर्षाची सुरुवात राधिका करणार आहे. कशापासून करणार तर बघू आपण आज काय संकल्प आहे तर
मी जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करणार व्हिडिओमध्ये. बरेच जण म्हणतात की तू जास्त बोलत नाही राधिका, तुझा आवाज येत नाही. बोलणार मी आजपासून,
असं. आणि
म्हणजे जे मुख्य आहे तेच बोलणार, जास्त नाही.
दोन निवड कर.
हो.
निवेदन करणं चालू आहे इकडं आणि सांगितलंच आहे व्हिडिओमध्ये आपल्या.
हां
आणखी काय करणार नवीन वर्षाबद्दल?
अरे
आता खाण्यासाठी स्वीट झालं, धार्मिकतेबद्दल पारायण झालं, आणि एक सुरुवात करायची म्हटलं तर एक विषय सांगितला, काय सांगितलं ना पूर्ण यूट्यूबमध्ये जे आहे आपल्या सबस्क्रायबरसाठी किंवा व्हिडिओमध्ये स्पष्टपणे बोलणार
हां, पारायण. हां हां.
त्याचे दोन निवड,
आणि नवीन नवीन कंटेंट आणणार, प्रत्येकाचा प्रयत्न करू. आणि सुरुवात केलेली आहे एक तर दर्शन घेऊन मोठ्याचं घरच्या सर्वांचं.
दोन दिवे कर आहे नाही दिवे नैवेद्य कर निवड.
हो
हां, आणि असं चालू आहे इकडं. आणि इकडं आईचं तयार चालू आहे, टिफिन पॅक करायची आणि मंदिरातनी पण जायचं आहे ना तुला.
हां हो.
हो ना, जातो ना.
खूप घाई आहे सकाळीच सकाळी.
सकाळी राहतेच ना घरी.
हां, आणि इकडं
चार्जर टाकलं ते.
हो.
पूजेसाठी पण तयारी चालू आहे, कारण मंदिरात जावं लागते पूजा वगैरे सामान घेऊन.
चार्जर तिथंच ठेवलं आहे, चार्जर खुर्ची.
तर आणखी काय सांगायचं आहे?
आणखीन मित्रांनो, असं सपोर्ट द्या आम्हाला, जेणेकरून आम्ही समोर जाऊ, हेच आमची प्रार्थना आहे.
प्रार्थना म्हणता येत पण ठीक आहे,
प्रार्थना आहे म्हणा. हां
सहयोग भेटेल तर चांगलाच राहील.
हां.
आणखी बरंचसं आहे व्हिडिओमध्ये सांगायचं, कारण सुरुवात प्रत्येकजण वेगवेगळी करते, तर त्याच प्रकारचा आपल्याला एवढा वेळ नव्हता किंवा मग थोडंसं व्यस्त असल्यामुळे आपण सुरुवात जी आहे ते घरूनच करत आहे या वर्षाची सुरुवात.
हो हो.
घरच्याचे आईचं सर्व दर्शन वगैरे घेऊन. तर असो, हेच सर्वात महत्त्वाचं म्हणतो आपण, कारण बाहेर जा, बाहेर जा कुठेतरी मंदिरात नाही तिथून दर्शन करून घ्या, त्याच्यापेक्षा ठीक आहे, साहजिकच आहे की तुम्ही घरूनही सुरुवात करू शकता. <clears throat> बरंच आहे आणखी. आणि शेतातलं थोडंसं चालूच आहे, चालूच राहणार आहे.
हो, शेतामधलं.
पोळ्या टाकणं चालू आहे इकडे. पोळ्या संपल्या का?
हो, केलं ना, टिफिन बांधला
केलं ना,
अरे वा,
ना,
टिफिन बांधला ना.
छान छान पोळ्या केल्या, लहान लहान टिफिन पॅक केला.
टिफिन पॅक केला.
यात भाजी जशी.
हो.
तर या मित्रांनो गुलाबजामुन खायला राधिकाच्या हातचे मस्तपैकी, कारण मी तर खाणार आहे.
बरं.
आणि इकडे मस्तपैकी पाहत असेल तुम्ही व्हिडिओमध्ये दिवा वगैरे लावलेला आहे, पूजा राहिलेला, पण लक्ष्मी मातेची मूर्ती छान दिसत आहे.
अशीच पाहिलं असेल दिवाळीच्या वेळेस मस्तपैकी सजवलेली आहे आणि ते छान दिसत आहे, खूप छान दिसत आहे. कंटिन्यू वारंवार ते देवघराकडे गेलं तर ते दिसते आपल्याला.
हो.
तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आणखी कमेंट्स करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा.
कमेंट्स करा, फॉलो.
साई सर्वांना एकदा म्हणशील नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर असं आहे मित्रांनो, <clears throat> परत एकदा देशील तू पण.
Happy new year. नवीन वर्षाच्या सर्वांना लाभदायक ईश्वर प्रार्थना करून म्हणजे शुभेच्छा सर्वांना.
ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.